अध्यक्ष. आजपर्यंत मी पाहत होतो की कोकणासह महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारची पत्रकारांच्या सन्मानाची भूमिका घेऊन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ कार्यरत आहे आणि त्याचं नेतृत्व पत्रकारांच्या आयकॉन असलेले वसंतराव मुंडे साहेब करतायत. त्यांच्यासोबत डॉक्टर विश्वासराव आरोटे हे सरचिटणीस म्हणून काम करतायत आणि खरोखर त्यांच्याकडून पत्रकारांच्या सन्मानाचाच विषय दिसतोय हे लक्षात आल्यानंतर माझी एक भूमिका झाली की आपण सर्वजण या संस्थेमध्ये, या संघटनेमध्ये आपण कार्यरत झालं पाहिजे. गेल्या काही वर्षामध्ये जी आंदोलनं झाली, गेल्या काही वर्षामध्ये ज्या काही आम्ही भूमिका घेतल्या, सरकारने केलेल्या निर्णयांच्या काही चुकीच्या गोष्टी होत्या त्याच्यावर जे काही आम्ही आंदोलनाची भूमिका घेतली, त्या सगळ्यांमध्ये सगळ्यांमध्ये रायगडच्या पत्रकारांनी आम्हाला साथ दिली. रायगडमध्ये पंधरा तालुके आहेत. पंधरा तालुक्यांचं नियोजन करताना राज्यामध्ये ज्या काही तथाकथित संघटना आहेत त्या संघटना पाहता त्या संघटनेचे प्रशासक असूनही त्यांच्यामध्ये अजूनही न नवीन सदस्य नोंदणी होते आणि त्यांना अधिस्वीकृती समितीच्या निवड समितीवर घेतलं जातं. अशा पद्धतीच्या सगळ्या अन्याय गोष्टींना आम्ही वाचा फोडली आणि मग आता एक गोष्ट लक्षात आलेली आहे की ह्या सगळ्यांवर एक सामुदायिक मोठ्या प्रमाणात प्रयत्न करायचा होता आणि तोच नागपूरच्या दीक्षाभूमीमधून झालेला आहे. तब्बल पंचेचाळीस वेगवेगळ्या महत्त्वाच्या मागण्या ज्या पत्रकारांच्या सन्मानासाठी आहेत त्या ह्यात मांडल्या गेलेल्या आहेत आणि आज आम्ही पनवेलमध्ये त्याची संवाद परिषद करतोय आणि उद्या मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे ही मागणी पूर्णपणे धसास लावून घेतोय.